गेली अनेक वर्षापासून हा लढा सुरू आहे. हा लढा लढत असताना पिंपरी चिंचवड शहरातील विविध सामाजिक संघटना असतील, समित्या असतील, त्या माध्यमातून आम्ही तो लढा लढला होता. परंतु आम्ही जसा सम्यक विद्यार्थी आंदोलन भारिप बहुजन महासंघ ते वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जो कागदोपत्री पाठपुरावा केला होता, त्या त्या का पाठपुराव्याला धरून गेल्या सव्वीस तारखेला आम्ही परत आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं की येत्या सात फेब्रुवारी रोजी त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती असते आणि या जयंतीला हे भूमिपूजन तुम्ही करा, कारण की हा खूप दीर्घ लढा झाला. आता जर आपण इतर ठिकाणी पाहतो की कुठे जागा हस्तांतराच्या प्रक्रिया असेल तर पटापटा होऊन जातात, तुम्ही बिल्डरांना जागा द्यायची म्हणजे पटकन देऊन टाकतात. परंतु ज्या त्यागमूर्ती माताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घडवण्यासाठी आपलं आयुष्य घालवलं, त्या मातेला तुम्ही उपेक्षित ठेवता.
एकंदरीत अनेक उपोषणं झाली, अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. आता देखील काही आमरण उपोषण काही आंदोलनकर्त्यांनी केलं होतं, तेव्हा आंदोलन सुटलं. म्हणजे एकंदर फक्त मोर्चे, उपोषण, आंदोलन हे किती दिवस चालणार? याच्यातून पर्याय मार्ग निघणार का नाही निघणार?
यापूर्वी अनेक जणांनी केलं, परंतु ते शासनाने, महानगरपालिकेने, प्रशासनाने ते हाणून पाडले. त्यांना गा फक्त आश्वासने देऊ देऊ हे आंदोलन मोडीत काढले. परंतु आम्ही ठरवलं की जोपर्यंत त्यागमूर्ती माता रमाईचं भूमिपूजन होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही. त्यामुळे त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी जी पी एम पी एलची जागा आपल्याला हस्तांतरित करायची, त्या पी एम पी एलच्या सन्माननीय आयुक्त माधुरी मुंडे या आल्या होत्या. तसेच आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह हे सुद्धा दोघं मिळून त्यांनी ती जागेची पाहणी केली. त्यांच्या संगे ज्या संदर्भातील जे अधिकारी होते, प्रशासकीय अधिकारी, जे सर्व अधिकारी होते, त्यांनी जागा पाहिली आणि लवकरच त्या जागेचे हस्तांतरण होईल असं त्यांनी आम्हाला सांगितले. परंतु ते हस्तांतर होईल तोपर्यंत म्हणून आम्ही थांबणार असा अशातला भाग नाहीये. जोपर्यंत ते आम आम्हाला लेखी देत नाहीत की या ह्या तारखेला आम्ही या स्मारकाचे भूमिपूजन करतो, तोपर्यंत आमचा हा लढा चालू राहील.
आता तुम्ही सुद्धा मांडलं की भूमिपूजन झालं पाहिजे, पण आपण बघितलं दर फेब्रुवारीला स्मारकाच्या परिसरामध्ये भूमिपूजन, रमाई स्मारकाचं भूमिपूजन होत असतं. भीमराव साहेब असेल त्यांच्या हस्ते झालं, आठवले साहेबांच्या हस्ते झाले, म्हणजे वारंवार फक्त भूमिपूजनाचाच मुद्दा काय येतो?
नाही नाही, फक्त भूमिपूजनाचा मुद्दा नाही, हा स्मारकाची पूर्ण प्रक्रिया प्रक्रिया की जे टेंडर असेल किंवा ज्या बाकी गोष्टी असेल ह्या सर्वची तयारी करून हे भूमिपूजन होणार आहे. त्यामुळे आमचा एक निर्धार आहे की या सर्व प्रक्रिया झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाही. त्या सर्व प्रक्रियाचा अंतिम मुद्दा हा भूमिपूजन राहील.
गेले सहा दिवस झालं रमाई स्मारकाचे भूमिपूजन व नियोजित जागेवरती भूमिपूजन झालं पाहिजे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने साखळी उपोषण आंदोलन सुरू होतं. काय सांगू?
खरं तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्या अगोदर भारिप बहुजन महासंघ प्रणित सम्यक विद्यार्थी आंदोलन, यासाठी लढा देत आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने अनेक वेळेला आपल्या शहराचे सचिव असतील राजेंद्र साळवे यांच्या समवेत अनेक वेळेला आपण मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना आपण निवेदनं दिलेली आहे आणि हा लढा आजपर्यंत अविरतपणे चालूच आहे. प्रशासकीय स्तरावरती अनेक पत्रव्यवहार देखील आपण महानगरपालिकेचे आयुक्त, पी एम पी एलचे अध्यक्ष यांना आपण तो पत्रव्यवहार करत आहोत. त्याचं जे फलित आहे की आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहर सचिव राजेंद्र साळवे यांच्या नेतृत्वामध्ये आणि सहकारी आणि समाज बांधवांच्या पाठिंब्याने हे आंदोलन या ठिकाणी यशस्वीरित्या होताना दिसत आहे. कारण आज सकाळी पी एम पी एलच्या अध्यक्षा दीपा मुधोळ मॅडम आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंग, त्याचबरोबर कार्यकारी अभियंता, शहर अभियंता हे सर्व आज या ठिकाणी उपस्थित होते. यांनी या ठिकाणी आंदोलनाची दखल घेऊन त्यांनी आज जागेची पाहणी केली आणि लवकरात लवकर भूमिपूजन करण्यात येईल असं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. परंतु अजूनही ते आयुक्त आमच्या शिष्टमंडळाची त्यांनी भेट घेऊन त्यांनी अजून भूमिपूजनाची तारीख ठरवलेली नाही आहे. बघूया अजून यापुढे ते आमच्या शिष्टमंडळाशी काय चर्चा करतायत, काय बोलतायत, याकडे आमचं लक्ष आहे, संपूर्ण समाज बांधवाचं लक्ष आहे. आणि आजचा सहावा दिवस सुद्धा तेवढ्याच ताकदीने आणि हिमतीने आम्ही लढतोय आणि त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे स्मारक झाल्याशिवाय, स्मारकाचे भूमिपूजन झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणावरून उठणार नाहीयेत. त्याचं कारण आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सभागृहाने दोन ते तीन वर्षापूर्वी एकमताने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांचे स्मारक व्हावे म्हणून असा ठराव मंजूर करून राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. जर एकशे अठ्ठावीस नगर सदस्य जर माता रमाई आंबेडकरांची जयंती व्हावी म्हणून जर सभागृहात ठराव करत असतील तर ते सर्व नगर सदस्यांना मान्य आहे म्हणूनच केलंय. मग या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती समाज प्रबोधन म्हणून साजरी करण्यास काय हरकत आहे?
मला त्या ठरावाचं पुढं काय झालं?
त्या ठराव हा राज्य शासनाकडे पाठवलेला आहे. आम्ही यावेळेला याच्या अगोदर देखील पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त आणि आयुक्त यांना देखील आम्ही सांगितलं की जो ठराव आपण शासनाकडे पाठवलेला आहे त्यासाठी आपण फॉलोअप करण्यासाठी एक समिती नेमा, व्यक्तीची नियुक्ती करा, जेणेकरून शासकीय नियमावलीमध्ये माता रमाई आंबेडकर यांचा सात फेब्रुवारी या जयंती दिन त्या यादीमध्ये येईल अशी आपण दखल घ्यावी. परंतु हे प्रशासन गेंड्याची कातडी पांघरलेलं असंवेदनशील सरकार आहे. कोणत्याच प्रकारे हे प्रशासन या ठिकाणी नियमावलीमध्ये माता रमाईचा आंबेडकर यांचं जयंती दिन स्मृतिदिन नमूद केलेला उल्लेख शासकीय नियमावली आणत नाहीये. ठराव होऊन देखील तो शासनाकडे, राज्य शासनाकडेच पाठवला आहे असंच वारंवार उत्तर देते, पण कोणताही फॉलोअप आतापर्यंत संबंधित विभाग घेत मला दिसून येत नाही.
म्हणजे एकीकडे महानगरपालिका आहे तर जाणीवपूर्वक या जागेकडे या आंदोलनाकडे दुर्लक्ष करतायत का?
बरोबर, तुम्हाला दिसूनच येत आहे. जर आंदोलन करण्याची वेळ येत असेल तर एखादी व्यक्ती दुर्लक्ष करते त्याच वेळेला आपल्याला आंदोलन करावं लागतं ना. आपल्या मागण्याकडे जर कुणी दुर्लक्ष केलं त्यावेळेला तो हक्क आणि अधिकार मागण्यासाठीच आंदोलन करतो ना.
सात फेब्रुवारी पूर्वी जर सदर जागेवर भूमिपूजन न झालं तर पुढचं पाऊल आपलं काय असतं?
भारतीय संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार आमची ही लढाई आम्ही लढतच राहणार.
रमाई स्मारकासंदर्भात भारतीय बौद्ध महासभेपासून सुरू झालेलं आंदोलन आज यापर्यंत पोहोचलं आहे. त्यासाठी
आदर्शांना वंदन. मी बापूसाहेब गायकवाड, माजी भारतीय बौद्ध महासभेचे माजी शहर अध्यक्ष आणि आता संघटक आहे. गेल्या चार वर्षापूर्वी आम्ही एक जानेवारी दोन हजार मध्ये या महापालिकेला भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमामधून नियोजनाची एक निवेदन दिलेलं होतं की ही जागा आम्हाला मिळावी, कारण ती जागा अत्यंत भंगारमध्ये पडलेली होती. कार्यकर्त्यांनी ती स्वच्छ केली आणि त्याला कंपाऊंड टाकून घेण्याची मदत नगरपालिकेला आम्ही केलेली होती आणि त्याच्या माध्यमामधून माता रमाईचं स्मारक या ठिकाणी व्हावं ही आमची आग्रही मागणी होती. त्याच्यानंतर डॉक्टर भीमरावसाहेब आंबेडकर यांच्याबरोबर महापालिकेची एक मिटिंग झाली. त्यामध्ये तत्कालीन महापौर होत्या माई ढोरे, पक्षनेते होते आणि त्यांच्यासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ज्या भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय अध्यक्ष कार्याध्यक्ष आहेत आणि समता सैनिक दलाचे ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी ते शब्द दिला होता की हे माता रमाई स्मारकासाठी आम्ही जागा तुम्हाला देत आहोत आणि पी एम पीच्या बरोबर आम्ही लवकरच चर्चा करून ती जागा हस्तांतरित कर करत आहोत. अशा प्रकारचं होत असताना काल चार वर्षे पूर्ण झाली या गोष्टीला. ही डॉक्टर भीमराव साहेब आंबेडकरांना, बाबासाहेबांच्या नातवाला सुद्धा यांनी टाळलं आणि जाणून बुजून ह्या कार्यक्रमाला त्यांनी लांबवण्याचा त्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून हा उद्रेक होत आहे. अनेक आंदोलनं या ठिकाणी झालेली आहेत आणि भीमराव साहेबांनी त्यांनी शब्द दिल्यानंतर दोन वेळा व्हिजिट या ठिकाणी दिलेली आहे. वडगाव धायरी या भागामध्ये माता रमाईचा पुतळा तयार करायला टाकलेला आहे आणि त्याच्यामध्ये करेक्शन करण्यासाठी भीमराव साहेबांना इथं बोलवलं होतं. आम्ही ते सर्वजण आम्ही त्यांच्याबरोबर होतो आणि त्याच्यामध्ये करेक्शन केलं माता रमाईचं की डोळ्यामध्ये त्यांनी ते करेक्शन केलं की तेजस्वी डोळे होते किंवा ते जे तेज होते त्याच्यामध्ये ते भीमराव साहेबांनी सांगितलं की करुणा डोळ्यामध्ये असली पाहिजे. ते करेक्शन केल्यानंतर चंद्रकांत सोनकांबळे त्यांनी साडीचा जो पदर होता तो थोडासा उघडा होता, त्यामुळं पूर्ण झाकलेली साडी माता रमाईची होती हे सांगितलं.
एकंदरीत सात फेब्रुवारी पूर्वी आंदोलन भूमिपूजन व्हायला हवं, त्यासाठी वंचित बहुजन आघाडी गेल्या सहा दिवसापासून साखळी
पण आता हो हो तेच सांगतो. आणि मी जे माता रमाईच्या गळ्यामध्ये जाड जाड मानेची माळ, एकच मणीची माळ होती, ते सुद्धा मी ते निदर्शनात आणून दिल्यानंतर ते करेक्शन केलं आणि याचे काळ्या ही त्या ठिकाणी तयार केली आणि तो अप्रुव्हल करून घेतल्यानंतर सुद्धा यांनी आज चार वर्ष झालेले आहे. त्यामुळं आत्ता जे आंदोलन सुरू केलेलं आहे राजेंद्र साळवे यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमामधून, आणि हा सगळ्यांना राग मनामध्ये आल्यामुळं सर्व पक्ष संघटनांनी सर्वांनी या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला आहे. भारतीय बौद्ध महासभा या सभा सुद्धा त्या पिंपरी चिंचवड शहराचे आताचे सध्याचे अध्यक्ष राधाकांत कांबळे यांचे सर्व कार्यकारणी आम्ही अगदी पेशाने यामध्ये उतरलेलो आहे. याचा निर्णय लागेपर्यंत आणि भूमिपूजन स्मारकाचं होईपर्यंत आता मागं हटणार नाही. सात तारखेला जर यांनी भूमिपूजन घेतलं नाही तर आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन कोरं पावडं घेऊन त्याचं उद्घाटन करणार आहोत आणि आम्ही कामाला सुरुवात करत आहोत. होणाऱ्या परिस्थितीची आम्हाला त्याची भीती भीती वाटणार नाही. जे शासनाला काय वाटेल त्यांनी ते करावं. आज थोडासा आशेचा किरण या ठिकाणी दिसलेला आहे की पी एम पी एलच्या अध्यक्षा ज्या होत्या त्याही आल्या होत्या, या ठिकाणचे कमिशनरही पाहणी जे करून गेलेले आहे, म्हणजे प्रोसिजरला ते सुरू झालेलं आहे असं एक म्हणायला हरकत नाही. परंतु प्रत्यक्ष त्या ठिकाणी ही घडल्याशिवाय, भूमिपूजन झाल्याशिवाय आमच्या मनामध्ये समाधान होणार नाही. तोपर्यंत आम्ही आंदोलन पाठीमागे घेणार नाही. ही याच्यानंतर होणाऱ्या उद्रेकाची सगळी जबाबदारी जबाबदारी ही शासनाची असेल.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.